नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचा मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, गावठी उन्हाळ कांदा लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे. शेतकरी मित्रांनो, कांदा लागवड करायची म्हणली तर प्रथम बाब जी येते ती आहे आपली जमीन. आणि आपली जमीन जी आहे ही बुरशीमुक्त होणं अत्यंत गरजेचं आहे. ती बुरशीमुक्त कशी होईल तर शेतकरी मित्रांनो, कांदा लागवड करण्यापूर्वी आपली शेत जमिनीची पूर्व मशागत होणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, ही पूर्व मशागतमुळे काय होणार तर आपली जमिनीमध्ये जी काही हानिकारक बुरशी आहे आणि जी काही मित्र बुरशी आहे, हानिकारक बुरशी इकडे कमीत कमी होईल आणि जी मित्र बुरशी आहे ती डेव्हलप होईल. याच्यासाठी आपली जमिनीची पूर्व मशागत होणं अत्यंत गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी मित्रांचे कांदे लागवड केल्यावर मूळ सड होते किंवा मूळ कूज होते, या व्हाईट रॉट नावाच्या बुरशीमुळे होतं. आणि ज्या शेतकरी मित्रांचे कांद्याची रोपाची मर होते जी आहे हे फ्युजेरियम नावाच्या बुरशीमुळे होतं. तर शेतकरी मित्रांनो, ही जे बुरशी आहे यांच्यासाठी जमिनीची पूर्व मशागत होणं अत्यंत गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकरी मित्रांना कांद्याची लागवड करायची आहे त्यांना आपल्या जमिनीची कमीत कमी एक आठ ते दहा दिवस अगोदर पूर्व मशागत करणं, नांगट करणं, रोटऱ्या करणं आणि त्याला कमीत कमी आठ चार दिवस वाळू देणं, ह्या हिशोबानं आपल्या जमिनीची मशागत होणं अत्यंत गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आमचा हा एक छोटासा प्रयास आहे. तर जो काही शेतकरी मित्र आमच्या व्हिडिओवर नवीन आले आहात ते आमच्या व्हिडिओला लाईक करून घ्या, आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. आणि शेतकरी मित्रांनो, आपण आमचा व्हिडिओ कुठून बघत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ठेवा आपल्या शरीराचं ध्यान. जय जवान, जय किसान.